नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सम्यक बुद्धविहार येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी.
अधिसत्ता नव्हती ती ही होत. कपिल विदेह, रामग्रामचे कोलीय, अक्कलपदचे मळी, रेसपुत्तीचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसमोरागिरी होती ते वग्ग. ज्या राज्यावर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत.
माझ्या जन्माची कथा अशी आहे. शाक्य लोकांचे प्रतिष्ठा आषाढ महिन्यात
563व्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. शुद्धोदन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली, परंतु
वेळी कपिलवस्तूचे राजपद भूषविण्याची पाळी शुद्धोधन
नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डातील सम्यक बुद्धविहार येथे. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन सुरू करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी रमामाता महिला मंडळ आणि रमामाता महिला मंडळाच्या माजी पदाधिकारी सुद्धा उपस्थित. सम्यक बुद्धविहारामध्ये दरवर्षी भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे सतत वाचन केले जाते. आपण विचारूया यांना की भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सुरुवात कधी होते आणि याचा कालावधी हा किती महिन्याचा असतो?
आषाढी पौर्णिमेपासून हा ग्रंथ वाचण्यात येत आहे. याचा कालावधी अश्विन पौर्णिमेला समारोप होतो. त्यानंतर इथे खीर आणि भोजनाचा कार्यक्रम छान आयोजित केलेला जातो.
यावेळी उषाताई इंगोले, भारती केंद्रेकर, उज्ज्वला धबाले, बेबाबाई गवंदे, भारताबाई दिवेकर, सुनीता दिवेकर, कांचन दिवेकर, रेखा धबाले इत्यादी अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.